लाडक्या बहिणींना 4500 रुपये मिळणार. लाडक्या बहिणींना 3 महिन्यांचे पैसे एकत्र मिळणार. नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारीचा हप्ता हा एकत्र दिला जाणार आहे.
नमस्कार, आपण पाहत आहात DNK news Marathi. राज्यातील लाखो लाडक्या बहिणींसाठी आजची सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणींना आता 4500 असे तिन्ही हप्ते एकत्र मिळणार आहेत. हो, तुम्ही जे ऐकताय ते बरोबर आहे. तांत्रिक अडचणींमुळे ज्या महिलांचे लाडकी बहीण योजनेचे पैसे रखडले होते, त्यांना आता सरकारने मोठा दिलासा दिला आहे. थकीत 3 महिन्यांचे हप्ते आता एकाच वेळी महिलांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दरमहा 1500 रुपयांची मदत दिली जाते. मात्र अनेक महिलांचे नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचे हप्ते eKYC प्रक्रियेअभावी रखडले होते. आता सरकारने निर्णय घेतला आहे की जानेवारी महिन्याच्या हप्त्यासह मागील 2 महिन्यांचे थकीत पैसे म्हणजेच एकूण 4500 रुपये पात्र महिलांच्या खात्यात थेट जमा केले जातील. eKYCचा अडथळा दूर झाला असून यापूर्वी कागदपत्रे पूर्ण असूनही तांत्रिक कारणामुळे पैसे न मिळाल्याने महिलांमध्ये नाराजी होती. काही ठिकाणी महिलांनी आंदोलनही केली होती. या पार्श्वभूमीवर महिला आणि बाल विकास विभागाने गांभीर्याने दखल घेत पडताळणी प्रक्रिया वेगवान केली आहे. ज्या महिलांनी आपली eKYC प्रक्रिया आता पूर्ण केली आहे, त्यांना या एकत्रित लाभाचा फायदा होणार आहे. प्रशासनाने स्पष्ट केले आहे की नियमांचे उल्लंघन करून सादर झालेल्या अर्जांची कसून तपासणी केली जात आहे. केवळ खऱ्या आणि पात्र लाभार्थ्यांपर्यंतच हा पैसा पोहोचला पाहिजे, यासाठी घरोघरी जाऊन चौकशी करण्याचे आदेशही काही ठिकाणी देण्यात आले होते. ही प्रक्रिया पूर्ण होताच आता निधी वितरणाचा मार्ग मोकळा झाला आहे. एकूण रक्कम 4500 रुपये म्हणजे नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी या तिन्ही महिन्यांचे पैसे एकत्र मिळणार आहे. परंतु हा लाभ सगळ्या लाडक्या बहिणींना मिळणार नाही. तुम्ही म्हणाल की आम्हाला नोव्हेंबर डिसेंबरचा हप्ता आला तरी सुद्धा मिळेल का? तर बिलकुल नाही. कोणाला मिळणार? तर ज्यांचे मागील हप्ते तांत्रिक कारणास्तव रखडले होते किंवा eKYC आणि बँक खाते आधार लिंक नसल्याने काही लाडक्या बहिणींना पैसे आले नव्हते, त्या महिलांना हे तिन्ही हप्ते एकत्र येणार आहे. महिला व बालविकास विभागाकडून या प्रक्रियेला वेग आला असून लवकरच पैसे वाटपला सुरुवात होणार आहे. तर ही होती राज्यातील लाडक्या बहिणींसाठी एक अत्यंत महत्त्वाची अपडेट. जर तुमचेही पैसे रखडले असतील तर आपले बँक खाते आणि eKYC तपासून घ्या, जेणेकरून ही एकत्रित रक्कम तुमच्या खात्यात जमा होईल.